श्रीमंत झाले खड्डे, चिमुकल्यांनी बुजवला वैरागमाडा रस्त्यावरील खड्डा. वैरागमाडा राज्यमार्ग क्रमांक 150 वरच्या खड्ड्यांनी अनेकांना हैराण केलं होतं. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले, अनेकांचे जीव धोक्यात आले, पण प्रशासनाचे लक्षच नव्हते. या श्रीमंत खड्ड्यांवर आज दासरी प्लॉटच्या श्री राम गणेश मंडळातील चिमुकल्यांनी आमिर उपाय शोधला. या चिमुकल्यांनी एकत्र येऊन खड्डा बुजवण्याचे काम हाती घेतले. आरुष चव्हाण आणि राज आतकरे यांच्या नेतृत्वाखाली पारस कोरे, अमर मोरे, समर्थ कलाळ, कुणाल भोसले, आर्यन बचुटे, आर्यन मोटे, अभय मोरे, पार्थ जोशी, सर्वेश आंधळकर, संकेत सुरवशे, श्रेयश घोडके, श्रेयस काशीद, अभिषेक गुत्तेदार, वेदांत ताटे, सूरज माने, प्रसाद जोशी, राज काटमोरे, आरव ताटे आणि इतर चिमुकल्यांनी एकत्र येत प्रशासनाला जागे होण्याचा इशारा दिला. या मुलांनी प्रशासनाला जागे करण्यासाठी स्वतःच खड्डा बुजवला. यामुळे रस्त्यांची श्रीमंती उघड झाली आहे. यावर आता बांधकाम विभाग काय निर्णय घेतंय हे बघणे महत्त्वाचे ठरेल. या प्रश्नावर तुमचे काय विचार आहेत, आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आज वैरागमाडा रोड, रोड क्रमांक 150 इथे एक खड्डा होता. इथे कमीत कमी 3 ते 4 अपघात आमच्या डोळ्यासमोर झालेले असतील. तर गणपती बाप्पाने आम्हाला बुद्धी घातली आणि आम्ही खड्डा बुजून घेतलेला आहे. आम्ही आमच्या मंडळाने खड्डा बुजून घेतलेला आहे. श्रीराम गणेश मंडळ, दासरी प्लॉट, वैराग, आम्ही खड्डा बुजून घेतलेला आहे. तरी प्रशासनाने आमचा आदर्श घेऊन या बाकीचे ह्या रोडवर अनेक खड्डे आहेत, ते बुजून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे आणि अपघात टाळावे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आज वैराग माढा रोड क्रमांक 150 इथे आमचं एक बालगणेश मंडळ आहे, श्रीराम गणेश मंडळ. त्यांनी इथं खड्डा बघितला होता, रस्त्यावर खड्डा होता. कमीत कमी 3 ते 4 अपघात ह्या बारक्या मुलांच्या डोळ्यासमोर झालेले आहेत. तर त्यांच्याच मनात त्यांना गणपतीने बुद्धी घातली की बाबा ही खड्डा बुजवा, म्हणून सगळ्या बालगणेशांनी ही खड्डा बुजवला आहे. आणि विघ्नहर्ता कसं विघ्न अडवतो तसं यांनी विघ्न अडवलेलं आहे. पण ह्या रोडवर पुढं भरपूर खड्डे आहेत, तर प्रशासनाने लवकरात लवकर ते खड्डे बुजवावेत.